म्हणजे गलिच्छ शब्द आहे, आपण वाचतो पेपरमध्ये इकडे तिकडे. पण परमार्थामध्ये व्यभिचाराला धन्यता दिली. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे त्याचा धन्य व्यभिचार, साधिले अपार निज सुख. व्यभिचार भावे भोगिले अनंता. त्या गवळीने जी भक्ती केली ती व्यभिचार भावातून केली. आता व्यभिचार भाव काय सांगतो आम्हाला? व्यभिचार म्हणजे एकाला सोडणे एकाला धरणे, बरोबर आहे? एकाला सोडणे एकाला धरणे. तर त्या बाईला विचारलं, बाई तू पहिला पती का सोडला, दुसरा पती का स्वीकारला? ती म्हणते, महाराज पहिल्या पतीपासून माझा काम पूर्ण होत नाही. इथला काम शब्द सुद्धा रद्दी अर्थ करायचे नाही बरं, गलिच्छ अर्थ करायचे नाही. काम शब्दाचा श्रेष्ठ अर्थ आहे महाराज. आदिल्या व्रतारे आदिल्या भरतारे काम नोहे पुरा. पहिल्या पतीपासून माझा काम पूर्ण होत नाही. काम शब्दाचा अर्थ पंचदशी नावाचा ग्रंथ आहे. पंचदशी सांगते इदम मेषात इदम मेषात इच्छा काम शब्दिता, हे मला पाहिजे ते मला पाहिजे, अशी जी इच्छा तिला म्हणतात काम. तर मला सांगा, पहिला पती म्हणजे प्रपंचरूपी पती आहे. त्या प्रपंचरूपी पतीपासून काम म्हणजे इच्छा पूर्ण होते का नाही? किती पैसे मिळाले म्हणजे माणूस देवाला म्हणून देवा बस करा पैसे पाठवू नका म्हणून येऊ द्या. किती गाड्या घ्याव्या, किती बंगले बांधावे, नाही पूर्ण होती इच्छा. बरं, एका माणसाने किती बायका कराव्या? पूर्वी म्हणतात बा चार चार पाच पाच बायका करीत. दशरथ राजाला किती होत्या? राजे लोक तर खूप करायचे मला. दशरथ राजाला किती होत्या? सातशे. श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ.
रावणाला ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू. आता वडील जर हजार ऐंशी हजार बायका करतो, पोरांनी एक एक हजार तरी केले असते. उगं गणितच आखा, अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस खासदारकीच्या जागा एकट्या पक्षाच्याच, एवढं मतदान खर्चच रावणाचं. काय करतो? किती बायका कराव्या? कशाला तुम्ही भागवत ऐकता येईल पुढे. चित्रकेतू नावाचा राजा आहे चित्रकेतू, त्याला किती बायका होत्या? एक कोट बायका होत्या. कोट कोट म्हणजे अंगात घालायचं नाही. शंभर लाख बायका होत्या त्याला, पण एकीलाही मुलगा झाला नाही. कसं काय झालं नाही कुणास ठाऊक. एकाच कंपनीचा माल कसं काय बिचाऱ्याच्या पदरात पडला. थोडक्यात सांगायचं, काम म्हणजे इच्छा पूर्ण होईल का? म्हणून पहिला पती म्हणजे प्रपंचरूपी पती सोडला, दुसरा पती निवडला. कुठला निवडला बाई? गावातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला नाही. दुरुला आंबोला केला गे माय, दूरचा लांबचा आंबोला म्हणजे पती केला. ब्रह्माधिकाशी तो न पडे ठाय, ब्रह्मदेवाला ज्याचा ठाव ठिकाणा सापडत नाही असा मी पती केला. दूरचा आहे तो, फार दूरचा आहे. आणि तो पती मी निवडला, तो पती मी निवडला, त्याच्याबरोबर मी संसार केला. अशी एक विराणी, विरहिणी, तिचा अभंग आहे हा. ती म्हणते, महाराज तो पती जो आहे ना माझा, असा पती तो ब्रह्मदेवाला सुद्धा ठाव ठिकाणा कळत नाही, ब्रह्मदेवाला कळत नाही. कौतुक पाहावया माव ब्रह्म्याने केली, पत्सी ही चोरून या सत्य लोकाशी नेली. असा असणारा हा व्यभिचार भाव, त्या व्यभिचार भावातलं एक प्रकरण आहे. त्यातली एक विराणी म्हणते, महाराज मी जीवनामध्ये एक नियम केला, तो नियम चालवण्याकरता प्रयत्न केले. अभंगाचं पहिलं चरण.
हातीने माता जीवनामध्ये नियम ठरवावा, ध्येय ठरवावं, साध्य ठरवावं, मुक्काम ठरवावा, नंतर प्रवास करावा. शहाणा प्रवासी कोण? अगोदर जायचे कुठे हे ठरवतो. एकदा मी रेल्वेने जाण्याकरता तिकीट काढण्याकरता नंबर लावला. माझ्या पुढे एक माणूस होता, ते म्हणलं द्या तिकीट. तिकीट मास्टरने विचारलं कुठलं द्यायचंय? हा म्हटलं मी अजून ठरविलंच नाही कुठे जायचे. ते माझ्याकडे पाहून म्हणतो, महाराज मला कुठे जायचे हो? म्हणलं तुला कुठे जायचे हो? मला काय विचारता हो? त्याला हसू नका हो, आपलं हेच चाललंय हो. प्रवास सुरू आहे. गळ्यात माळ, एकादशी, आळंदी, पंढरी, कीर्तन, भजन, सगळं सगळं काय करतो, पण कशा करता करायचं एवढंच माहित नाही. म्हणजे मुक्काम ठरलेला नाही, ध्येय ठरलेलं नाही. ती म्हणते जीवनामध्ये मी एक नियम केला, एक ध्येय ठरवलं. कोणतं? भगवंताचा शेजार प्राप्त करून घ्यायचा. त्याच्याकरता मी प्रयत्न केले. आता काय काय प्रयत्न केले भगवद्गीता वाचा. बहूनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. अनेक जन्म घेतले, अनेक कष्ट केले. सुरुवातीला एवढी खडतर साधना आहे महाराज, खडतर प्रवास आहे. पंचविषयाची दाट झाडी, दाट झाडी लागते पहिले. भीमाशंकरला जातो, दाट झाडी. माझी काम क्रोधाची साखळी हिंस्र पंचविषय, शब्दस्पर्श रूप रसगंध. एका एका प्राण्याने एका एकाचा घात केला. स्पर्शे मातंग दीप्ती मातंग नादे मृग घ्राणे भृंग रसने. मी आमचे वैद्य बाबा फार सुंदर सांगितलं. स्पर्श विषय हे पंचविषयाची दाट. माझी काम क्रोधाची साखळी, काम क्रोध बलवत्तर शत्रू महाराज, वाघ, सिंह, लांडगे यांनी मोठ्या मोठ्याला नागवलं. कामाजी कोतवाल याने नागविले बहुताशी हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्यास. नाथ महाराजांनी या कामाला येडका म्हटले, येडका म्हणू का? ते येडक्याने धडक मारली, धडक पुन्हा पुन्हा धडक मारली, धडक मारली नारदा, धडक मारली नारदा, केला रावणाचा चेता दुर्योधना मारली गदा, तो केवळ पंचानन धडक मारली शंकरा, धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्र चंद्राचे धरून लाविला जेणे, तो केवळ पंचानन. काही जण जागे झाले तर यायला लागले, त्यांना वाटलं भारुड सुरू झाले काही. मोठ्या मोठ्याला धडक मारली. माझे काम क्रोधाची संकट आहे का महत्वाचा विषय. अनेक साधना करावं लागले मला. गुरुवर्य रामचंद्र नागपूरकर प्रमाण म्हणायचे बरं, म्हणू का? याची लागी व त्याची येणे भोग, याची लागी व त्याची येणे भोग, याची लागी व केले नाना याग, याची लागी व केले नाना याग, याची लागी व अष्टांगादी योग, याची लागी व अष्टांगादी योग, याची लागी व विषयाचा त्याग, याची लागी व विषयाचा जन्म जन्मांतरी केली तू जन्म जन्मांतरी केली तू. काय काय साधना केल्या ती गवळण सांगते. याची लागी हो त्याची भोग, आठ भोगाचा त्याग केला. कोणते कोणते आठ भोग आहे का? सुगंधम वनिता वस्त्रम गीतम तांबूल भोजनम शय्याचे कुसुमम चैव भोगाष्टकम उदावृतम. आठ भोगाचा त्याग केला. केले नाना याग, राजसूय यज्ञ, अश्वमेध यज्ञ वगैरे यज्ञ केले. याची लागी अष्टांगादी योग, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी. याची लागी विषयाचा त्याग, शब्द स्पर्श रूप रसगंध. एक जन्म नाही जन्म जन्मांतरी केली. खडतर साधना केल्या, पण माघार नाही घेतली. पन्नास वर झाले सप्ताहाला. किती? अडसाल्याच्या. होय, काय ना तुमचं? किसन मोगा. मला आणलेले कोण आहेत ते तुम्हीच होय. पन्नास वर झाले सप्ताहाला. आता अजून किती दिवस करायचे? चालूच.
माघार घ्यायची नाही. काय थोडेच कष्ट आहेत का? पन्नास वर्षे नियम चको चालवणं सोपं नाही महाराज. आणि महाराज हे पन्नास वर्ष गावाला राहिले आणि गावाने महाराज पन्नास वर्ष झाले, सोपं नाही महाराज. आमचे काही गाव आहेत पन्नास पन्नास वर्षाचे साक्षीदार आहेत, दोघ जण साक्षीदार आहेत, साक्षीदार आहेत अरुण महाराज, सचिन महाराज. आंबीम नावाचं गाव, मोठा सत्कार केला माझा, पन्नास वर्ष झाले, सलग पन्नास वर्ष सप्ताहाला गेलो. फलटण नावाचं गाव आहे, तिथे भागवत साक्षीदार, तिथे मोठा सत्कार झाला. किनगावात नावाचं गाव आहे, पन्नास वर्ष, इथेही हरिश्चंद्र महाराजांचा मोठा सत्कार झाला पाहिजे. टाळ्या वाजवा. पन्नास वर्ष सलग तुम्हाला मार्गदर्शन करताय, साधं नाही. आणि तुम्ही पन्नास वर्षे प्रेम देताय, सोपं नाही. म्हणून हाची नियम आता न फिरे, माघार घ्यायची नाही. दुष्काळ पडो नाही तर सुकाळ पडो, काही हो. ती म्हणते मी जीवनामध्ये नियम ठरवला, भगवंताचा शेजार प्राप्त करून घ्यायचा आणि तो मला मिळाला. बैसले शेजारी गोविंदाचे, गोविंदाचा शेजार मिळाला. आता लक्ष द्या, ती शेज मिळण्याकरता पाच प्रकारचे आवरण आहेत आणि सात प्रकारचे दरवाजे ओलांडायचे. पाच प्रकारचे आवरण कोणते आहे का? अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि अन्नमय. पंचकोशाचा निराश करावा लागतो, तेव्हा ती शेज मिळत असते. सात प्रकारचे दरवाजे: शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वांपत्ती, असंशक्ती, पदार्थ भाविनी आणि तुर्यगा. हे सात दरवाजे जाण्याचे. त्या भगवंताच्या शेजेपर्यंत जाण्याकरता, कारण शेज ही काय घरात असते का अंगणात? घरात असते. एवढं ओलांडावं लागतं तेव्हा ती शेज मिळत असते. ती म्हणते मला मिळाली. बैसले शेजारी गोविंदाचे, भगवंताने ती मला शेज निर्माण केली. जीव शिवा शेज रचिली आनंदे अवटावे पदी आरोहण. मला थोडा गोंधळ घाला वाटायला हनुमान. त्या गोंधळाच्या अभंगामध्ये ती शेज सांगितली. शेज कुणाची शेज आहे ती? वाद्यामध्ये प्रकार आहेत, मृदंग, तबला वगैरे. दोन तोंड असतात मृदंगाला, दोन आडवे, तबल्याला उभे, पण वेगळे वेगळे. पण संबळ नावाचं एक वाद्य, त्याचे दोन्ही तोंड असे बांधलेले असतात. तो संबळ घेतला गोंधळाला. तो संबळ कोणता म्हणू का? जीव शिव संबळ घेऊन आनंदे नाचते हो. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवसे चिंतते हो. तेहतीस बस करा, माझ्या अंगात वारं येते नसलेला गोट्या व्हायचा. ऐका महत्वाचा विषय, जीव शिव संबळ घेऊन आनंदे नाचते. जीवा शिवाचा संबळ, जीव शिव दोन्ही एकरूप झाले. ही शेज भगवंतानी मला दिली, त्या शेजेवर मला झोपवलं. निजी निज रूपी निज विना तुका
बालनाथ अनुहात बालनाथ.
निजी निजरूपी निज विला तुका. ते शेज त्या निज स्वरूपाच्या ठिकाणी मला निजवलं. बैसले शेजारी गोविंदाचे. पण हे सहजासहजी नाही घडलं, बळाने मी त्याचं घर रिगले. अभंगात दुसरं चरण.
घर रिगी झाले पटराणी बळे, घर रिगी झाले पटराणी बळे,
घर रिगी झाले पटराणी बळे, घर रिगी झाले पटराणी बळे,
आ घर रिगी झाले पटराणी बळे, घर रिगी झाले पटराणी बळे,
घर रिगी झाले पटराणी बळे, घर रिगी झाले पटराणी बळे.
वरील सावळ परब्रह्म, वरील सावळ परब्रह्म, वरील सावळ परब्रह्म, घर रिगी झाले.